सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मगाशी जो व्हिडिओ टाकलेला होता त्या व्हिडिओला आवाज आलेला नव्हता म्हणून तो व्हिडिओ डिलीट केला आणि तो व्हिडिओचा आता मी पुढचा ॲडव्हान्स घेतोय पार्ट की आवाज तुमच्यापर्यंत येईल अशा पद्धतीनं व्हिडिओ परत करत आहे. सध्या मी बाहेर असल्यामुळं थोडंसं जे आर माझ्याकडे नाही आहे, तो घरी असल्यामुळं जेवढं मला माहीत आहे त्या जे आरवरती, कारण की काल मी तो रीडिंग करून दाखवलेला होता आणि त्याचा आवाज आला नसल्यामुळं परत एकदा मुलांचं नुकसान कदाचित झालं असेल किंवा त्रास झाला असेल त्याच्याची आपल्याला क्षमस्व. महत्त्वाचा विषय म्हणजे एकंदरीत एकशे तीन मुलांची एकशे तीन मुलींची जॉईनिंग लिस्ट आलेली आहे. एकशे तीन मुली आहेत, त्या मुलीच्या मुली सगळ्याच्या सगळ्या जॉईनिंग लिस्टसाठी आलेल्या आहेत. त्यांना दिनांक वीस जानेवारीला सकाळी साडेनऊ वाजता जॉईनिंगसाठी बोललेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. वीस तारखेला वीस जानेवारीला सकाळी साडेनऊ वाजता बोलण्यात आलेलं आहे. सो ज्या मुलींचं सिलेक्शन झालं आहे त्यांनी ती लिस्ट चेक करा. त्याची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकणार आहे. ज्यांनी आज सगळ्या टेलिग्राम चॅनल जॉईन नाही केला त्यांनी टेलिग्राम चॅनल काय करायचं आहे, जॉईन करायचं आहे. दुसरी गोष्ट, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे नवीन आहेत आणि आज तागायत ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आज आत्ताच्या आत्ता लगेचच्या लगेच सबस्क्राईब करायचं आहे. एकंदरीत जाताना तुम्हाला काय घेऊन जायचं आहे इन शॉर्ट मी सांगणार आहे. सगळ्यात जास्त सगळा जी आर वाचून दाखवणार नाही आहे, थोडाच वेळ आहे माझ्याकडे सुद्धा, मी बाहेर असल्यामुळं थोड्याशा वेळामध्ये हा व्हिडिओ बनवतो आहे. सो जाताना तुम्ही तुमचं जे काही प्रवेशपत्र आहे म्हणजे मैदानीचं आणि लेखीचं ते घेऊन जायचं आहे. सोबत चार फोटो सांगितले त्याच पद्धतीनं कमीत कमी दहा ते बारा फोटो घेऊन जावा. आणि दुसरी गोष्ट थोडंसं वरती, ओके, हां, दो कमीत कमी दहा ते बारा फोटो घेऊन जायचं आहे. आणि त्यानंतर तुमचे जे मूळ कागदपत्र आहे जे तुम्ही फॉर्म भरत असताना आवेदन अर्जामध्ये ओरिजिनल डॉक्युमेंट टाकलेले होते ते सगळेच्या सगळे घेऊन जायचे आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. तिसरी गोष्ट, पी डी एफमध्ये शेवटच्या पेजवरती तुमचं लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, संगणक हाताळणी प्रमाणपत्र आणि तुमचं हमीपत्र असे तीन चार पत्र आहेत, ते तुम्ही फॉर्म झेरॉक्स मारायचा आहे आणि त्याच्यामध्ये स्वतःच्या अक्षरामध्ये स्वतःच्या स्वतः भरायचं आहे आणि ते घेऊन जायचं जाताना. ओके, जाताना तुम्ही मेसचे ॲडव्हान्स दोन हजार रुपये घेऊन जायचे आहेत. सोबत जेवण आवश्यक वस्तू जेणेकरून तुम्हाला दिवसभर यूजमध्ये असणाऱ्या वस्तू या तुम्ही घेऊन जायचं, जसे की दरी, मच्छरदाणी आणि सगळंच्या सगळं बा बादली वगैरे किंवा बाकीचं सगळं, महिलांसाठी दोन ट्राउझर, शूज वगैरे सगळंच्या सगळं घेऊन जायचं आहे. दोन दोन वह्या, एक पेन वगैरे अशा पद्धतीनं सगळं तुम्हाला माहीत आहे, तरी पण मी रिपीट केलेलं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही कोणतीही पूर्वसूचना न देता जर राहिला तर तुम्हाला डायरेक्टली डिस्क्वालिफाय करणार आणि त्याच जागेला दुसऱ्या मुलींचं सिलेक्शन करणार, याची नोंद घ्यायची आहे. ओके, त्यामुळे ॲबसेंटी कोणी पडू नका, कोणी ॲबसेंटी पडू नका. वीस तारखेला सकाळी साडेनऊ वाजता तिथं पोहोचायचं आहे. त्यामुळं पुढची गोष्ट, याच्या व्यतिरिक्त अजून पण तुमच्या काही शंका असतील जॉईनिंगबद्दल, काही मुलींची शंका होती सर की माझ्या कास्टमध्ये माझं एकशे तेवीस मार्क असूनसुद्धा माझं सिलेक्शन झालं नाही आणि माझ्याच कास्टची एकशे एकवीस मार्कांची असणारी तिचं सिलेक्शन झालं आहे, तर तिचं काय चुकलं ते मी सांगितलेलं आहे. तिनं ती मॅरिड आहे आणि डॉक्युमेंट सगळे वडिलांच्या नावाचे भरलेले आहेत आणि नंतर त्यांनी काय केले, विवाह नोंदणी दाखला जोडल्यामुळं तिला कदाचित प्रॉब्लेम आलेला आहे. तो प्रॉब्लेम मी तिथंच तिला सांगितलेला आहे. ओके, अशा पद्धतीनं अजूनसुद्धा खूप महत्त्वाच्या गोष्टी त्या जी आरमध्ये दिलेल्या आहेत. टोटली शेवटी लास्टला एकशे तीन मुलींची नावं फक्त फिमेल कॅन्डिडेट आहेत, त्या एकशे तीन मुलींची नावं दिलेली आहेत, तुम्ही जाऊन चेक करायचे आहेत. ओके, आणि चेक केल्यानंतर तिथं तुम्ही चेक करा आणि ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांनी स्वतः मेसेज करा. ओके, याच्या व्यतिरिक्त अजून काही शंका असतील तर शंभर टक्के तुम्ही काय करायचं आहे, कमेंट करायचे आहे की सर अशा पद्धतीने माझी शंका आहे, जेणेकरून पुढच्या एक दोन दिवसामध्ये जे काही आपला तुमच्या कमेंटची उत्तरं म्हणून व्हिडिओ येतोय, सिरीज आहे चालू केलेली, त्याला मला उत्तरं देता येईल. ओके, याच्या व्यतिरिक्त अजूनसुद्धा एक मुलगा आहे, कोणते कॅन्डिडेट आहे, तो मला सारखा कमेंट करतो की बाबा वेगळ्या पद्धतीनं सर हे वेटिंगवाल्यांचा विषय सोडा आणि नवीन भरतीसाठी प्रयत्न करा. आणि दुसरी गोष्ट सबस्क्राईब बिस्क्राईब हे काय सांगत बसू नका. मी त्याला आधीच सांगितलेलं आहे त्याच कमेंटमध्ये की घरामध्ये पाहुणा आल्यानंतर आपण पहिला तांब्याचा पाण्याचा तांब्या देतोय, लक्षात ठेवा. काय त्याला घरातनं आणून सांगत नाही, घरातनं सगळं चहा बी घेऊन येत म्हणत नाही. ही प ही सगळी सुरुवातीला हे करावं लागतंय आणि आम्ही करतोय सुरुवातीचे पाच मिनिटं पाच सेकंद आणि शेवटचे पाच सहा सेकंद. त्यामुळं कुणाला सपोर्ट करायचा आणि कुणाला नाही हा माझा वैयक्तिक विषय आहे. त्यामुळे ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. मी अजिबात कुणालाही द्वेष करत नाही किंवा तिरस्कार करत नाही. जे माझ्या हक्काचं आहे, मुलांना आठ हजार मुलं माझे रस्त्यावर आहेत, तू कदाचित वेटिंगमध्ये नाही, त्यामुळे तुझं लक्ष नवीन पोलीस भरतीकडे आहे याची नोंद घ्यायची आहे. पण नवीन पोलीस भरती करू नका म्हणलं तरीसुद्धा पोलीस भरती पडणार आहे. मग तुला का दुखते तेच मला कळत नाही. आपला प्रॉब्लेम हा नाही आहे, लक्षात ठेवा. आठ हजार मुलांना जर सक्सेस भेटलं तर काय प्रॉब्लेम आहे तुला, तुला काय प्रॉब्लेम आहे वैयक्तिक, काय विषय नाही ना. कारण नवीन पोलीस भरती आणि वेटिंगवाल्याचा काहीच संबंध नाही ना. त्यामुळे ह्या गोष्टीकडे जरा लक्ष द्या. कमेंट करत असताना प्रॉपर कमेंट करा, उगाच नको त्या कमेंट करत बसू नका. तुमच्यासाठी तर मी आहेच, तुमच्याप्रमाणे नवीन पोलीस भरतीसोबत सुद्धा आहे. त्यामुळे ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवा. मगाशी आवाज आलेला नव्हता किंवा सकाळी आवाज आलेला नव्हता म्हणून हा व्हिडिओ मी परत बनवला आहे. सो तुमच्या काही शंका असेल तर शंभर टक्के कमेंट करा. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथं मी पी डी एफ टाकेन, ती पी डी एफ तुम्ही जाऊन तिथं चेक करायची आहे. ओके, सो याच्या व्यतिरिक्त अजून तुमच्या काही शंका असतील तर कमेंट करायचं आहे. ज्या ज्यांचं सिलेक्शन झालं त्या त्या मुलांचं माझ्याकडून, आपल्या चॅनलकडून आणि मॅडमांच्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील आणि हार्दिक अभिनंदन असेल. ओके, मी इथंच थांबतोय. धन्यवाद.